हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे वधूवरांच्या हस्ते पूजा होईल व नंतर स्टेजवर जातील. या युवा सोहळ्याला उपस्थित असलेले श्री व्यंकटराव पाटील गुजरीकर, माननीय चंपतरावजी डाकोरे पाटील, विश्वंभर पाटील अनसरे चिकना सरपंच व तसेच सर्व पाहुणे मंडळीचं, आलेल्या सर्व पाहुणे मंडळीचं शिंदे पाटील व जावरे पाटील परिवारातर्फे हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
चालू राहू दे, चालू राहू दे, चालू राहू दे.
वधूवरांच्या हस्ते प्रताप शिंदे यांनी लवकरात लवकर स्टेजकडे येण्याची कृपा करावी. प्रताप पाटील शिंदे. वधूवरांच्या हस्ते शिवरायांच्या प्रतिमेचं पूजन होत आहे.
काय घंटाभर करायची तर व्यवस्थित सगळी.
बरोबर.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन होत आहे. मंगलाष्टका फक्त पाच होतील. पहिली मंगलाष्टका देवबाप्पा यांची होईल, दुसरी मंगलाष्टका चंपत पाटील यांची होईल, तिसरी मंगलाष्टका आनंदराव देगलुरे साहेब यांची होईल, चौथी मंगलाष्टका अशोकराव पाटील शिंदे होईल व पाचवी मंगलाष्टका सामुदायिक होईल. पाचवी मंगलाष्टकाने माईकपिशी येऊन थांबणे. लग्न हे वेळेवर लागणार आहे. शिवरायाच्या प्रतिमेचं पूजन झालेलं आहे.
लाईव्ह युट्यूबवर लाईव्ह स्ट्रीम.
जय श्रीराम. हो, सांगा की.
हम्म.
स्वयंसेवकांना विनंती आहे की अक्षदा चौकट पोहोचल्या याची काळजी घ्यावी.
चालू राहू दे, ते चालूच आहे, काही अडचण नाही. पुन्हा करता येते.
बरोबर.
तर बॅग घ्यायचं असेल तिथं बांध आहे की नाही, पाठीमागला घ्यायचा कॅमेरा.
हा. बरं, समोर घ्या.
मागलं घ्यायचं.
पाठीमागला घ्यायचा कोणता माहिती आहे का?
नाही, इथंच आहे माईक.
हा हा.
काय माईक समोर जवळ वरी काय टेस्ट केलं महाराज जाऊ.
देवबापांना विनंती करतो.
माईक द्या महाराजाला, माईक द्या. इथलं माईक आहे त्या हिंगे माईक द्या खाली. नाही नाही, खाली तिथंच आहे पायरी.
देवबापांना विनंती करतो की मंगलाष्टकाला सुरुवात करा.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी देवी नारायणी नमस्तुते नमस्तुते. पंचानन भूता पंच अक्षरमनोपमान पंचसूत्रकृतो वंदे पंचाचार्यं जगद्गुरु पंचाचार्यं जगद्गुरु. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि प्रभः निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरः गुरुर् साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः तस्मै श्री गुरुवे नमः. शुभमुहूर्त सावधान स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बलायो मुरुडविनायकमहं चिंतामणि सेवरं नेनान्द्री गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेहरं ओजरं ग्रामारांगण संस्थित गणपती गणपती पुरुषगमन सावधान.
जय श्री
आईच्या मनी दाटला आठवणी, आश्रू दिसे लोचनी, भावनास विसरू नको तू मुली, जा पतीच्या घरी रागाने कोणी बोलता, विसरू नको तू नम्रता, जासी पतीच्या घरी तू सुखी राहा तू मुली. कोरड्याक्षर सावधान.
शुभमंगल सावधान मित्रा घे वचनासया समजुनी, तू पोर नाही आता आली एक जबाबदारी तुझला, घे एक पत्नी व्रता जाने देश तुझला भूषणी, ती वाढवी तू प्रथा जैसे राम सीता सती अनुसया आकृतसे
जय श्री राम.
तेव्हा सौथा भोगास्था हे नंदन सुनिया आदर्श मानवता तुकड्या दास म्हणे आशिया चारुणी सुरकता अक्षता मंगलम सावधान.
पुऱ्या सदा मंगल सावधान नवऱ्या.